चोपडा शहरामध्ये जे मोकाट जनावर आहे फिरतात, त्याच्यावर आपण कारवाई सुरू केली, त्या संदर्भात सविस्तर.
सद्यस्थितीमध्ये चोपडा शहरामध्ये रस्त्यांवर मोकाट जे जनावर आहेत त्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर यासाठी आम्ही नगरपालिकेमार्फत पथक तयार केलेलं आहे आणि त्या पथकामार्फत जी मोकाट जनावरे रस्त्यावर फिरताना दिसतील तर त्यांना पकडून ती कोंडवाड्यात टाकली जातील आणि ज्या गुरांचे जे मालक आहेत तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाईल. आणि या उपरोक्त जरी जे गुरांचे जे मालक आहेत त्यांना एक सूचना आहे की त्यांनी आपले जे गुरं आहेत ते त्यांनी आपल्या गोठ्यात बांधावीत, त्यांना रस्त्यांवर इतर ठिकाणी मोकाट सोडू नयेत. जर याच्यापुढे असे मोकाट गुरं जर आढळली तर नगरपालिकेमार्फत त्यांना गोशाळेत पाठवलं जाईल आणि त्यांना परत केलं जाणार नाही आणि जे गुरु मालक आहेत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील केली जाईल.